वळूयात पुढच्या बातमीकडे. मध्य रेल्वेवरच्या मुंब्रा स्थानकानजीक नुकत्याच झालेल्या दोन लोकल ट्रेनच्या अपघाताचा प्रश्न आमदार atul bhatkhalkar यांनी लक्षवेधीच्या माध्यमातून आज विधानसभेत उपस्थित केला. या भीषण अपघातात सहा प्रवाशांच्या झालेल्या मृत्यूचा उल्लेख करून भातखळकरांनी राज्य सरकारला काही प्रश्नही विचारले. उपनगरीय लोकलमधली वाढणारी गर्दी, त्या गर्दीवरची उपाययोजना आणि खाजगी उद्योग समूहांची कार्यालयीन वेळ बदलण्याबाबतचा निर्णय या मुद्द्यावर भातखळ भातखळकरांनी प्रश्न उपस्थित केले. उपनगरीय लोकलच्या या मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी केंद्रीय रेल्वे मंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत प्रवासी संघटनांची बैठक लावण्यात येणार का, असाही प्रश्न त्यांनी केला. आणि त्याच मुद्द्यावर बोलताना परिवहन मंत्री pratap sarnaik म्हणाले की साध्या लोकलच्या तिकिटाचे दर ac लोकलला लावता येतील का याविषयी केंद्रीय रेल्वे मंत्र्यांची चर्चा सुरू आहे. आणि मुंबईतल्या उपनगरीय लोकलमधल्या वाढत्या गर्दीवर विधानसभेत झालेल्या चर्चेदरम्यान आमदार atul bhatkhalkar आणि इतरांनी काय मुद्दे मांडले आपण तेही पाहूयात.
खाजगी आस्थापनांच्या वेळा या स्टॅगर करण्याच्या बाबतीत राज्य सरकार, रेल्वे आणि आपल्याकडनं अशा पद्धतीने एक task force स्थापन करून या संदर्भामध्ये काही मार्ग निघू शकतो का? केंद्रीय रेल्वे मंत्री, रेल्वे अधिकारी आणि प्रवासी संघटना यांची एक विस्तृत बैठक या सगळ्या विभागातल्या ज्या समस्या आहेत त्या समस्या युद्ध पातळीवर सोडवण्याकरता, त्यातल्या ज्या काही टेक्निकल अडचणी आहेत त्या दूर करण्याकरता येणाऱ्या काळात माननीय मुख्यमंत्र्यांच्या आणि माननीय केंद्रीय रेल्वे मंत्र्यांच्या उपस्थितीत राज्य सरकार बैठक आयोजित करणार का?
आपल्या मुंबईमध्ये फक्त महाराष्ट्रातलीच लोक नाही तर देशभरातली लोक येतात आणि जी रेल्वे लोकल रेल्वेची जी जाळ आहे, ज्या पद्धतीनं त्याला डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे ते नाही झालं. डबल इंजिन सरकारचं याचं एक टाइम लिमिट असा काही प्रोग्राम आपला आहे का की जेणेकरून आम्ही रेल्वेच्या एक्सपान्शन आणि या पद्धतीच्या दुर्घटना होणार नाही आणि त्या ठिकाणी ज्या पद्धतीने किड्या माकोड्यासारखे लोक असे भरले जातात, एकमेकाला ठुसलं जाते तिथं, अशा पद्धतीचं जे चित्र आहे, भयावह चित्र आहे, हे चित्र आपण बंद करायसाठी काय प्रोग्राम आपल्याजवळ टाइम बॉन्ड आहे ते आपण सांगावं.